ऐसा एक जर ऐसा खालू लढा. जेवणाने गेले त्यांनी.
8 दिवसापासून
8 दिवसापासून आमची डीपी जळालेली होती.
प्रयत्न करून लवकर डीपी येत नव्हती.
प्रयत्न करूनही डीपी लवकर येत नव्हती. मग आम्ही देवळाली प्रवराकडं
प्रहारचे
प्रहार संघटनेचे Appasaheb Dhus Patil साहेब यांच्याकडे गेलो. मग त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि एक तासात त्यांनी आम्हाला डीपी मिळवली. गाडी चढून घेऊन चला जायचं.
मित्र नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या आंबे अंमळनेर या ठिकाणच्या या महावितरणच्या डीपीच्या खाली आत्ता सध्या आपण उभे आहोत. या डीपीचं नाव तोडमाला आणि जुनी बोरकर वस्ती डीपी अशा पद्धतीचं या डीपीचं नाव आहे आणि ही डीपी जवळपास 8 दिवसापासून बंद पडलेली होती. या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी प्रहारसोबत तात्काळ संपर्क केला की 8 दिवसापासून ही डीपी बंद आहे, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तयार झालेला आहे, शेतीच्या चाऱ्याचा प्रश्न या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यामुळे शेतकरी आणि या ठिकाणचे त्यांचे जनावरं अत्यंत अडचणीत आलेलं असल्यामुळे, मे महिना असल्यामुळे यांनी आज रोजी सकाळी 11 वाजता देवळाली प्रवरा येथे आपली भेट घेतली. त्यानंतर आम्ही तात्काळ एक यांच्यावर अर्ज तयार करून प्रहारचे जिल्हाप्रमुख अभिजितदादा पोटे यांना पाठवला आणि देवळालीच्या महावितरणच्या कार्यालयातही तो अर्ज त्याची एक प्रत आम्ही देऊ केल्यानंतर तात्काळ या ठिकाणी सूत्र फिरली आणि अभिजितदादा पोटे यांनी या ठिकाणी महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या सूचनेनुसार ज्या पद्धतीने प्रहार या ठिकाणी ह्या महावितरणच्या डीपीचं शेतकऱ्यांच्या जळालेल्या डीप्यांचं काम करतात, त्या पद्धतीने प्रहारचे संस्थापक आदरणीय नामदार बच्चू भाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहारचे जिल्हाप्रमुख अभिजित दादा पोटे यांनी आमच्या विनंतीस मान देऊन, या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या विनंतीस मान देऊन त्या ठिकाणी या अधिकाऱ्यांना संपर्क साधला आणि केवळ एकाच तासामध्ये या ठिकाणी 8 दिवसापासून जळालेली डीपी या ठिकाणी बसवली गेली. म्हणून आज रोजी या ठिकाणी आम्ही ज्या ठेकेदारांनी ही डीपी इथं तात्काळ आणून बसवली, त्याचा शाल आणि श्रीफळ देऊन या येथील नागरिकांच्या हस्ते आम्ही सत्कार केलेला आहे. आणि त्याचबरोबर महावितरणच्या अधिकाऱ्यांच्याही या निमित्ताने आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांनी इतक्या तात्काळ या ठिकाणी दखल घेऊन एका तासामध्ये केवळ डीपी देण्याचं काम केलं. न भूतो न भविष्यती, झटमंगनी पट शादी जसं ज्याला म्हणतात त्यातला हा प्रकार या शेतकऱ्यांना या ठिकाणी अनुभवायस मिळालेला आहे. किती वेळात तुम्हाला या ठिकाणी डीपी मिळाली?
एक तासात डीपी आम्हाला इकडे मिळालेली आहे.
तुम्ही आता आनंदी आहात?
हो, आनंदी झालो एकदम. आमचे जनावरं वगैरे सगळे पाणी पिते ना आता.
8 दिवस तुम्ही काय काय त्रास सहन केला इथे?
इथं 8 दिवस भरपूर त्रास केला आम्ही. पाणीच नव्हतं प्यायला. इकून इकून दुसरीकडून पाणी आणायचो.
चारीला पाणी आलं त्याच्यामुळं.
चारीला पाणी आलं त्याच्यामुळं चारीवरून पाणी आणू शकतो.
जनावरांच्या पाण्याची काय अवस्था होती?
पाणीच नव्हतं, म्हणजे विहिरीला पाणी नाही, मग बोर आहे तर लाईट नाही, पाणी शेंदायला चान्स नाही.
याच्याबद्दल आता काय सांगाल तुम्ही? इतक्या पटकन तुम्हाला या ठिकाणी सेवा मिळाली.
नाही, आम्हाला म्हणजे भरपूर आनंद झाला याच्याबद्दल आता.
आनंद, भरपूर आनंद झाला.
हो, झटपट.
आम्ही
आनंद व्यक्तच करू शकत
हो.
आनंद व्यक्तच करू शकत नाही आम्ही, इतका आनंद झाला आम्हाला एक तासात डीपी भेटल्याबद्दल.
नाही असा आनंद झाला.
आपण पाहू शकता की शेतकऱ्यांमध्ये जो आनंद आहे हा गगनात मावेनासा झालेला आहे. अशाच पद्धतीने महावितरणनी इथून पुढेही काम करावं आणि शेतकऱ्यांना सहकार्य करून ह्या दुभत्या जनावरांची आणि माणसांची या ठिकाणी व्यवस्था करावी अशी मी Appasaheb Dhus या ठिकाणी विनंती करतो.
सहकार्य.
आणि पुन्हा एक वार महावितरणचे आणि या ठेकेदाराचे आभार व्यक्त करून सर्वांना जय हिंद, जय प्रहार करतो आणि थांबतो. धन्यवाद.